पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे पाण्याला जाते, रडू नको बाळा, अरे पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. म्हणा मागे, मागे म्हणा, मागे म्हणा. रडू नको बाळा, आ पाण्याला जाते, रडू नको बाळा, पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
हा, तुला लोण्याचा गोळा चाकाया देते, लोण्याचा गोळा तुला चाकाया देते, चाकाया देते, पाणी घेऊन येते, चाकाया देते, पाणी घेऊन येते.
लोण्याचा गोळा तुला चाखाया देते, लोण्याचा गोळा तुला चाखाया देते, चाखाया देते पाणी घेऊन येते, चाखाया देते पाणी घेऊन येते, चाखाया येते पाणी घेऊन येते.
चाकाया देते. टाळ्या. जोरात टाळी झाली पाहिजे, जोरात. ही कला आमच्याकडून, ही जी कला आहे ती आमचे गुरुवर्य किन्नर आखाडा महामंडलेश्वर डॉक्टर एक हजार आठ महामंडलेश्वर दीपा मम्मी राजमाने पुणे कर्वे नगर यांची ही कला आम्ही सादर करत आहे. त्यांचाच आशीर्वाद म्हणून किन्नर आखाडा महामंडलेश्वर डॉक्टर महामंडलेश्वर एक हजार आठ दीपाताई नंदगिरी पुणे कर्वे नगर अशीच असणारे प्रदीप महाराज शिंदे आणि लक्ष्मण महाराज भगत भारुडकर, राजुरी तालुका पुरंदर जिल्हा पुणे तथा परळी तालुका सुधागड जिल्हा रायगड हे आपल्या पुढे कला सादर करत आहे. ही कला तुमच्या पुढे सादर करताना आपल्या एका स्त्रीला किंवा एका महिलेला जर विहिरीवरून नळावरून हंडा आणायचा म्हणलं तर माल लटलट होती, लटलट कापते. डोईवरचा हंडा कवानो खाली येईल तपास लागणार नाही. पण पालथा गल्लास, त्यावरती उताना गल्लास आणि दोन पाण्याने भरलेल्या कळशा आहेत.
सर्व संतांचा आशीर्वाद आणि आदिमाया जगदंबेचा आशीर्वाद आम्हा सर्व कलाकारांच्या वरती आहे आणि गुरुवरांचा आशीर्वाद, आई वडिलांचा आशीर्वाद ही कला तुमच्या पुढे सादर करत आहेत. हा एका जनार्दनी पाण्याला जाते, एका जनार्दनी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते रे पाणी घेऊन येते,
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. लोणीचा गोळा तुला खायला देते, लोणीचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा.
या ठिकाणी राहुल शेठ कानूरकर या कलेसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक बक्षीस या ठिकाणी दिलेलं आहे. भारुड मंडळ त्यांचा आभारी आहे. कमलताई इंगळे यांच्याकडून चाललेल्या कार्यक्रमासाठी एकवीस रुपयाचं पारितोषिक बक्षीस दिलेलं आहे. भारुड मंडळ आपला आभारी आहे. आ पाण्याला जाते र पाणी घेऊन येते, पाण्याला जाते र पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
हा बैराम महाराज गोले तळेगावकर यांच्याकडून चाललेल्या कार्यक्रमासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. भारुड मंडळ त्यांचा आभारी आहे. रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाण्याला जाते र पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन.
घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
शांताबाई गवळी यांच्याकडून चाललेल्या कार्यक्रमासाठी एकवीस रुपयाचं पारितोषिक बक्षीस आलेलं आहे. भारुड मंडळ त्यांचा आभारी आहे. हा मुरली मुरली.